प्लाट हाँ, गिरे वाली है हाँ, हाँ. एक औरत है हाँ. नदी में गिरती बोल के बैठे वाली है उस तो भी घर का फैमिली मैटर है उसका ऐसा है? अब वो कैसा है मैं उसको समझाया उसको हाँ. अब वो कैसा है मेरे पास नंबर किसका नहीं मैं तुम्हारा नंबर वो ऑनलाइन लिया हाँ. और आपको फोन लिया फोन लगाया मैंने समझाने के बाद नहीं समझी क्या अब फैमिली मैटर अच्छा अच्छा

मित्रांनो हा काय प्रकार आहे आणि पुढे काय झाला असेल समजून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलचे दिसत असलेले घंटीचे बटन ऑनवर दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका सतर्क नागरिकाच्या एका फोन कॉलमुळे पंचवीस वर्षीय महिलेचा जीव वाचविण्याचं काम होऊ शकतं नयूम सय्यद या युवकाने त्याच्या डोळ्यासमोर होत असलेला प्रकार फोनद्वारे आम्हाला कळविला आणि सांगितलं की नदीमध्ये उडी मारून जीव देणाऱ्या महिलेला तुम्ही वाचविण्यासाठी प्रयत्न करा हे वाक्य ऐकल्याबरोबर त्याने सांगितलेल्या घटनेची कॉल रेकॉर्डिंग जशास तशी आम्ही नवीन रुजू झालेले आय पी एस अधिकारी सागर खरडे आणि अहमदपूर येथे असलेले पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांना पाठविली एका क्षणाचाही विलंब न करता त्यांनी लगेच महिला पोलीस उपनिरीक्षक जाधव यांना ही माहिती दिली आणि तात्काळ महिला पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली तेथील त्यांनी सर्व पाहणी केली तर तिथे खरंच पंचवीस वर्षीय महिला त्यांना आढळून आली तिच्या मरण्याचे कारण काय हे सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती घेतली तिला ताब्यात घेऊन संबंधित महिलेच्या नातेवाईकांना कळवून त्यांच्या ताब्यात देण्यात आले सदरक्षणाय खरं निग्रह नाहीये या ब्रीदला साजेल असं काम एका महिला पोलीस अधिकाऱ्याने करून दाखवले पोलीस प्रशासन आपल्या रक्षणासाठी किती तत्पर या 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 आहे याचं जिवंत उदाहरण अहमदपुरात घडलेल्या या वास्तविकतेतून पाहायला मिळाले या घटनेतून सांगायचं हे आहे की तुमच्या सुद्धा सजग आणि सतर्कतेमुळे कोणाचा तरी जीव प्राण वाचू शकतो पण कधी तुम्ही जर तुमचा सद्विवेक जागृत ठेवून प्रयत्न कराल म्हणून तुम्हाला अगोदर काय करावं लागेल तर पत्रकार पोलीस यांच्या संपर्कात राहा झालेल्या जा घटनेबद्दल खरी माहिती द्या पोलीस आपले भक्षण नाही तर रक्षण करते आहेत हे समजून घ्या ही बातमी जर तुम्ही यूट्यूबवरती जर पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती जर पाहत असाल तर आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आवाज, आवाज बहुजनांचा